करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
माजगाव खून प्रकरणातील दोन आरोपीस अटक, 5 दिवसांची पोलीस कस्टडी. radhanagari तालुक्यातील माजगाव येथील अनैतिक संबंधातून एकाचा खून केल्याप्रकरणी दोन आरोपीस अटक करून 4 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली असल्याची माहिती radhanagari पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी दिली. याबाबत अधिक माहिती अशी की माजगाव येथे अनैतिक संबंधातून अनिकेत भीमराव कांबळे वय 24 याचा मारुती मधुकर कांबळे व विजय सुरेश कांबळे या दोघांनी लोखंडी रॉड घालून खून केला आहे. या प्रकरणी radhanagari पोलिसांनी मारुती कांबळे, विजय कांबळे या दोघांना अटक करून radhanagari न्यायालयात हजर केले असता त्यांना 5 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास radhanagari पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश घेरडीकर हे करत आहेत. RK news प्रतिनिधी, radhanagari.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.